तर नमस्कार मित्रांनो, सकाळी जो व्हिडिओ आपण टाकला होता, तर आत्ता याला उठून बसवलं आहे बघा. बसवलं पण हे ज्या मला वाटतं लघवी सारखंच करतोय तो, कारण की खाली एकदम कोरडं होतं, सारखंच लघवी करतं. इकडं बी होतं अलीकडं, त्यावेळेस पण तसंच होतं. लघवी का लघवीचा आजार आहे त्याला, कशाचा मुतखडा वगैरे आहे का काय आहे काय समजायला नाही. पण त्याला जे आहे मित्रांनो, म्हणजे त्याची तब्येत थोडी रिकवर झाली आता, कारण काल रात्री पण त्याला इंजेक्शन हवा सोडली होती त्याची पोटातली. सकाळी पण 1-1.5 तास हवा निघली त्याची, लय पोट मोठं झालं होतं त्याचं. आणि थोडासा खाता सोडा पाजला होता मी, आणि डॉक्टरनी हे औषध दिलं. तर बघा, एक मिनटं तुम्हाला दाखवतो. बाय, ही पुडगी अर्धी पाजा म्हणला होता, आणि ही जी बाटली, एकच मिनटं दाखवतो तुम्हाला. हे पाहे, तर ही अख्खी बाटली एका टायमाला 100 mlची पाजा म्हणले होते डॉक्टर. तर आपण ती पाजली वगैरे, पण ते अजून बी उभं नाही राहायला लागलं. पण जरा रिकव्हरी कालच्यापेक्षा मला बरी वाटायली थोडी, सकाळच्यापेक्षा देखील जरा बरी कंडिशन वाटायली त्याची. तर आता संध्याकाळी एक बाटली आणि राहिलेली ती पावडर असं पाजायचं आहे. आता मला भरपूर जणांचे कमेंट आले, ज्याचं वस्तू त्याच्याकडे नेऊन घाला, पैसे वापस <laughs> घ्या. एकदा कसं असतं मित्रांनो, खरेदी केलं केलं ते माती मोल समजा जे काय असतं, एकदा खरेदी केल्याच नंतर पुढच्या मालकाची जिम्मेदारी राहत नाही. कारण की आपण मोठमोठाले बैलं खरेदी करतो, ते एकदा जिम्मेदारी पैसे दिल्यावर कोण बोलू देत नाही. त्याच्यामुळं आपण ते विचारच नाही समजा वापस वगैरे द्यायचा किंवा कशाचा. आपण आपल्या पद्धतीने त्याला ट्रीटमेंट वगैरे चालू आहे आपल्या पद्धतीने. बघू आता संध्याकाळी एकदा त्याला डोस देतो, रिकवर होतं आहे काय होतं आहे, उद्या तुम्हाला नक्कीच त्याचा व्हिडिओ टाकतो. त्याच्यासोबतचं हे जे आहे मित्रांनो, हे लय मस्त आहे. चारा खाते, पाणी पित आहे, मस्तपैकी निवांत आहे. 12 महिन्याचा बच्चा आहे. आणि मित्रांनो, हे कशामुळं आणलं आहे, ह्याच्या आईला फर्स्ट टाईम कारवड होती ह्याची आई, तिला 23-24 लिटर दूध फर्स्ट टाईम 4 दातमध्ये असताना निघलेलं आहे. हे फर्स्ट टाईमचा आहे आणि फक्त 12 महिन्याचा बच्चा आहे. त्याचं बॉडी स्ट्रक्चर वगैरे खूप मोठं असल्यामुळं आपण खरेदी केला. बघू आता कोणाला पाहिजे असला देऊन टाकू पाळण्यासाठी. चला, धन्यवाद.